नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर आजच्या व्हिडिओ तुमचं स्वागत आहे. आज आपण कांद्याचे ताजे बाजारभाव बघूया. आजची तारीख आहे एकोणावीस डिसेंबर आणि कोल्हापूर, चंद्रपूर, मुंबई कांदा बटाटा मार्केट, येवला या ठिकाणचे अजून बरेचसे बाजार समित्यांचे आपण बाजारभाव बघणार आहोत. तर चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया आणि कोणत्या बाजार समितीमध्ये कसे भाव आहेत ते बघूया. तर आजची तारीख आहे एकोणावीस डिसेंबर. आता एकोणावीस डिसेंबर आजची तारीख आहे. तर कोल्हापूरच्या बाजार समितीमध्ये आजचे कांद्याचे बाजारभाव काय आहेत ते बघूया. तर पाच हजार अडतीस क्विंटल एवढी कांद्याची आवक कोल्हापूर बाजार समितीमध्ये होती. तर त्यांना कमीत कमी भाव पाचशे रुपये, जास्तीत जास्त भाव दोन हजार पाचशे रुपये आणि सर्वसाधारण भाव एक हजार तीनशे रुपये. चंद्रपूर गजवड या बाजार समितीमध्ये दोनशे सत्तावन्न क्विंटल कांद्याची आवक होती. कमीत कमी भाव दोन हजार रुपये, जास्तीत जास्त भाव दोन हजार सातशे पन्नास रुपये आणि सर्वसाधारण भाव दोन हजार तीनशे रुपये. त्याचबरोबर मुंबई कांदा बटाटा मार्केट या बाजार समितीमध्ये चौदा हजार चारशे पंचेचाळीस क्विंटल कांद्याची आवक होती. कमीत कमी भाव एक हजार रुपये, जास्तीत जास्त भाव दोन हजार आठशे रुपये आणि सर्वसाधारण भाव एक हजार नऊशे रुपये. येवला येवला बाजार समितीमध्ये एक हजार पाचशे क्विंटल लाल कांद्याची आवक होती. कमीत कमी भाव दोनशे रुपये, जास्तीत जास्त भाव दोन हजार शहात्तर रुपये आणि सर्वसाधारण भाव एक हजार तीनशे पन्नास रुपये. येवला अंदरसुल या बाजार समितीमध्ये चारशे क्विंटल लाल कांद्याची आवक होती. कमीत कमी भाव सातशे एक रुपये, जास्तीत जास्त भाव एक हजार आठशे नव्याण्णव रुपये आणि सर्वसाधारण भाव एक हजार एकशे नव्वद रुपये. अमरावती फळ आणि भाजीपाला या बाजार समितीमध्ये तीनशे अडुसष्ट क्विंटल लाल कांद्याची आवक होती. कमीत कमी भाव एक हजार रुपये, जास्तीत जास्त भाव दोन हजार आठशे रुपये आणि सर्वसाधारण भाव एक हजार नऊशे रुपये. लासलगाव विंचूर या बाजार समितीमध्ये तीन हजार पाचशे क्विंटल लाल कांद्याची आवक होती. कमीत कमी भाव सातशे रुपये, जास्तीत जास्त भाव दोन हजार पाचशे एक रुपये आणि सर्वसाधारण भाव दोन हजार दोनशे रुपये. मनमाड बाजार समितीमध्ये एक हजार चारशे एकोणसत्तर क्विंटल लाल कांद्याची आवक होती. कमीत कमी भाव तीनशे रुपये, जास्तीत जास्त भाव दोन हजार चारशे रुपये आणि सर्वसाधारण भाव दोन हजार शंभर रुपये. त्याचबरोबर सांगली फळे भाजीपाला या बाजार समितीमध्ये चार हजार सहाशे पस्तीस क्विंटल लोकल कांद्याची आवक होती. कमीत कमी भाव पाचशे रुपये, जास्तीत जास्त भाव दोन हजार आठशे रुपये आणि सर्वसाधारण भाव एक हजार सहाशे पन्नास रुपये. त्याचबरोबर पुणे पुणे बाजार समितीमध्ये सोळा हजार आठशे नव्याण्णव क्विंटल लोकल कांद्याची आवक होती. कमीत कमी भाव सहाशे रुपये, जास्तीत जास्त भाव दोन हजार पाचशे रुपये आणि सर्वसाधारण भाव एक हजार पाचशे पन्नास रुपये. पुणे पिंपरी बाजार समितीमध्ये पंधरा क्विंटल लोकल कांद्याची आवक होती. कमीत कमी भाव एक हजार तीनशे रुपये, जास्तीत जास्त भाव दोन हजार चारशे रुपये आणि सर्वसाधारण भाव एक हजार आठशे पन्नास रुपये. पुणे मोशी या बाजार समितीमध्ये सहाशे चौऱ्याण्णव क्विंटल लोकल कांद्याची आवक होती. कमीत कमी भाव सातशे रुपये, जास्तीत जास्त भाव दोन हजार तीनशे रुपये आणि सर्वसाधारण भाव एक हजार पाचशे रुपये. वाई बाजार समितीमध्ये पंधरा क्विंटल लोकल कांद्याची आवक होती. कमीत कमी भाव एक हजार पाचशे रुपये, जास्तीत जास्त भाव तीन हजार रुपये आणि सर्वसाधारण भाव दोन हजार दोनशे रुपये. त्याचबरोबर मंगळवेढा या बाजार समितीमध्ये एकशे एकोणपन्नास क्विंटल लोकल कांद्याची आवक होती. कमीत कमी भाव तीनशे रुपये, जास्तीत जास्त भाव दोन हजार सातशे रुपये आणि सर्वसाधारण भाव दोन हजार रुपये. कामठी बाजार समितीमध्ये एकवीस क्विंटल लोकल कांद्याची आवक होती. कमीत कमी भाव एक हजार पाचशे तीस रुपये, जास्तीत जास्त भाव दोन हजार तीस रुपये आणि सर्वसाधारण भाव एक हजार सातशे ऐंशी रुपये. पिंपळगाव बसवंत या बाजार समितीमध्ये पंधरा हजार क्विंटल पोळ कांद्याची आवक होती. कमीत कमी भाव चारशे रुपये, जास्तीत जास्त भाव तीन हजार पंधरा रुपये आणि सर्वसाधारण भाव दोन हजार दोनशे रुपये. येवला बाजार समितीमध्ये एक हजार पाचशे क्विंटल उन्हाळी कांद्याची आवक होती. कमीत कमी भाव दोन दोनशे पन्नास रुपये, जास्तीत जास्त भाव दोन हजार शहाण्णव रुपये आणि सर्वसाधारण भाव एक हजार चारशे रुपये. आता येवला अंदरसुल या बाजार समितीमध्ये सुद्धा पाचशे क्विंटल उन्हाळी कांद्याची आवक होती. कमीत कमी भाव चारशे एक रुपये, जास्तीत जास्त भाव एक हजार तीनशे एकोणसत्तर रुपये आणि सर्वसाधारण भाव एक हजार एकशे नव्वद रुपये. त्याचबरोबर पिंपळगाव बसवंत या बाजार समितीमध्ये चार हजार क्विंटल उन्हाळी कांद्याची आवक होती. कमीत कमी भाव पाचशे पन्नास रुपये, जास्तीत जास्त भाव एक हजार नऊशे तीस रुपये आणि सर्वसाधारण भाव एक हजार चारशे रुपये. पिंपळगाव बसवंत सायखेडा या बाजार समितीमध्ये एकशे पन्नास क्विंटल उन्हाळी कांद्याची आवक होती. कमीत कमी भाव सहाशे एक्क्याऐंशी रुपये, जास्तीत जास्त भाव एक हजार तीनशे एक रुपये आणि सर्वसाधारण भाव एक हजार दोनशे रुपये. आणि भुसावळ या बाजार समितीमध्ये एकोणसाठ क्विंटल उन्हाळी कांद्याची आवक होती. कमीत कमी भाव एक हजार रुपये, जास्तीत जास्त भाव एक हजार पाचशे रुपये आणि सर्वसाधारण भाव एक हजार दोनशे रुपये. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपण ह्या बाजार समित्यांचे बाजारभाव बघितलेले आहेत. नाशिक जिल्ह्यातील येवला, येवला अंदरसुल, पिंपळगाव बसवंत, पिंपळगाव, पुन्हा आपण याच्यातले अजून याच्यातलं काय बघितले, मनमाड बघितलंय आणि लासलगाव बघितलंय. तर तुम्हाला अजूनही इतर कोणत्या पिकाचे बाजारभाव ऐकून ऐकायचे असतील तर चॅनलवरती नक्कीच या, नक्कीच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये नक्कीच सांगा. धन्यवाद.